नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप आणि तुम्ही पाहतात किसान भाई नमस्कार युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी आपण चाळीसगाव बैल बाजारात आलेलो आहे आणि आपण अनवर शेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे. मित्रांनो, बघू शकता किती मोठ्या मापात जोड आहे. तिचा संपूर्ण सौदा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चॅनलला खूप लोकांनी सबस्क्राईब केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ, गिराईक आले काय?
आलेले गिरेक. आता कोणतं गाव तुमचं?
हा,
चिंचोली जळगावून आलेले.
चिंचोली.
हे वास्त्र पाहताय ते, हे गावरान खिल्लार.
हा, गावरान खिल्लार.
पाहू आता आपल्या नावावर आले तर वापस नाही देणार म्हणजे देणार त्यांना.
वापस नाही अजिबात, देणार म्हणजे देणार.
ए पुढे घे, पुढे घे थोडं.
हा मित्रांनो, वासरांची क्वालिटी,
ये इकडं.
वासर लय भारी शेठ.
वास्त्र गावरान खिल्लार आहे आणि एक सारखे बच्चे.
गावरान खिल्लार वास,
ए
एक सारखे बच्चे मित्रांनो.
असे धर दोघं, इकडे घे.
क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर आहे.
चालू आहे यार. आता पुढे घे, पुढे घे त्याला. आकल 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 रे दादा, आकल पुढं, आकल पुढं, आकल पुढं घे इकडं.
पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
सुनील जाऊ पुढं.
अरे
प्युअर रेसिंगचा आहे.
थांबा रे,
आप थांबत नाही तो, थांबत नाही, भाषे बोला बी आवरत नाही.
थांबत नाही तो, माणसं पाडतो तो.
हा घ्या पुढं. वासराला करण आहे, करण.
करंट आहे फुल,
आप फुल करण आहे वासराला.
फुल करंट वासरू आहे.
हा
आदत आहे का?
आदात बच्चा आहे अजून, 11 महिन्याचा बच्चा आहे.
बच्चा आहे, 11 महिन्याचा बच्चा आहे.
हा आपरे असं जरा बसा. हाय हाय आप आप
शेट शेट खरेदी कुठली आहे?
ही कर्नाटकची गर्दी आहे.
कर्नाटकची खरेदी.
हा याचे सांगायला आपण 61,000 सांगतो, पण गिरेक आल्यावर काही पण होणार.
61,000. काही पण होणार, फक्त घेणारा पाहिजे.
घेणारा पाहिजे फक्त, वापस नाही. करण आहे वासराला, हात लावते वासरू, लई करण आहे.
एकदम फुल करंट आहे मित्रांनो.
प्युअर शोकीन शोकीन माणसाने घेतलं पाहिजे त्याला. सोडून दिलं ना सापडत नाही. तू तुझं काम कर, चल सरक फटाफट फटाफट चल तू.
<laughs>
होय
वासरू लय भारी आहे,
जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, मोकळं सोड, जाऊ दे पुढं. फुल करण आहे वासराला.
फुल करंट वासरू.
हा आप असं दाब खाली, तोंड दिसू दे. हा
शेट झाला का व्यवहार एखादा?
नाही व्यवहार नाही झाला.
हा,
याला पुण्याहून गिरे घेणार आहे.
पुण्यावरून येणार.
हा फोनवर मागितली त्यांची 31-32 हजाराला फोनवर मागणी झालेली आहे, मागणी झालेली आहे.
हा, 31-32 हजारला मागणी झाली. हा, 51,000 सांगितलं.
आपण 51,000 सांगितलेले. हा कुठेच गोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही, काहीच नाही. आहे आहे एकदम एक नंबर व्हेरायटी आहे, एक नंबर वस्तू आहे.
एकदम क्वालिटी, वस्तू लय भारी.
घ्या इकडं. बस सोडून दिलं तर सापडणार नाही.
पहा मित्रांनो क्वालिटी.
शेट वासर किती धावणीला?
वासर आपले आहे कमीत कमी 21 वासर आहे, 21 ते 22 वासर आहे आणि मोठे बैल आहे बाकी.
21 वासर आहे. 21 ते 22 वासर. मोठे बैल आहे बाकी.
हा, 20 बैल, 20-22 बैल आहे आणि 21-20 वासर आहे.
हा हा, 21-20 वासर आहे.
हा, आता एक गाडी उतरणार आहे बुधवारी, हा मंगळवारी बुधवारी, पक्क डिसिशन नाही आहे, सांगू आता तसं काय तर तुम्हाला. कमीत कमी 15 वासर आहे. हा, म्हैसूर एक नंबर 15 वासर येणार आहे. हा, मंगळवारी किंवा बुधवारी. हा, मंगळवारीच येणार शक्यतो,
मंगळवारी किंवा बुधवारी गाडी येणार. हा,
बघू आता. चला, हे जळगाववाले मागताय, द्या नोट, द्या द्या एक लक्ष मी द्या.
सेम अशा क्वालिटीचे वासर येणार आहे गाडीमध्ये. बघू
या जोडीचा व्यवहार आहे.
त्या जोडीचा व्यवहार आहे.
हो, आता बहुनीच्या टायमाला देऊन टाकू, वापस नाही. हॅलो, हा,
शेट काय सांगता वासरांचं?
यांचे 85,000.
85,000.
हे इकडे घे, बस बस.
यांचे 85,000 रुपये किंमत आहे.
हा, वासरे बी एकदम भारी आहे, एक नंबर क्वालिटीचे वासरे आहे.
एकदम भारी वासर, एकदम भारी वासर आहे मित्रांनो, लहान लहान आहे, प्युअर रेसिंग साठी.
हा, आणि रेशिंगचे प्युअर. हा हा, मागून आले 35,000ला एकरचा फोडून.
इकडचा फोडून 35,000ला.
हा, 35ला मागणी झालेली आहे.
हा, 35ला मागताय मित्रांनो.
हा, 51,000 सांगितलेले.
हा, 51,000 सांगितले.
हा, सोड रे भाऊ, मोकळे सोड, दोघं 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 मोकळे सोड. आपरे
हॅलो,
हे शेती कामासाठी 6-6 दाती गावरान आहे, प्युअर गावरान.
कोणते? हे शेती कामासाठी प्युअर गावरान आहे.
हा, एक सारखे, एक क्वालिटी, एक सिक्का.
हा हा, एक शिक्का आहे.
हा, फक्त 1,05,000 सांगायची किंमत.
कसे दाताला? 1,05,000. हा, दाताला कसे?
गिरेक आल्यावर काय पण होणार, घेणारा पाहिजे फक्त. 6-6 दाती दोघं दोघं 6-6 आहे.
6-6 दाती दोघं, एकदम गरीब आहे.
गरीब आणि गाड्याला चालू आहे, सर्व काम करणार आहे ते यंदा.
हा, गाड्याला चालू आहे, सगळे काम करणार.
एक सारखे, एक जात, एक शिक्का, एक क्वालिटी.
एक शिक्का गावरान आहे.
गावरान आहे,
हे कसे शेट मागचे?
दोन दोन दाती आहे.
हे दोन दोन दाती का?
हा,
दोन दोन दाती वासर आहे.
यांचे 81,000 सांगितले, होईल कमी जास्त.
81,000 सांग, होईल कमी जास्त.
हा, घेणारा पाहिजे फक्त, वापस नाही, घेणाऱ्याला वापस नाही.
घेणारा पाहिजे, वापस नाही, वापस नाही.
घ्या पुढे घ्या, चला दोघं एक एक जण घ्या आणि पुढे वडा वासरं दोघं. हा, सोडू नको, घे इकडं सोमा, घे इकडे घे. चला मंडळी, घे पुढं.
गरीब आहे, एक नंबर क्वालिटी, गावरान खिल्लार म्हणता.
एक नंबर क्वालिटीचे बैल आहे, गावरान खिल्लार म्हणता यांना. सर्व भाषा राहणार आहे आपली.
सर्व भाषा का?
हा, आणि गरीब बैल आहे बिलकुल.
हा, गरीब गरीब आहे एकदम.
हा,
कुठून खरेदी केली?
आता खरेदीचं काय सर्वेकडची असते आपली, पण आता गिरेक आल्यावर पाहू, वापस नाही, येणारा पाहिजे.
हा हा, वापस नाही.
ए पुढे जाऊ द्या, काकडा कुठे?
क्वालिटी एकच नंबर आहे, मोठं माप आहे मित्रांनो, बघू शकता जोडी एकच नंबर आहे.
हा,
हो दादा कोण त्यांचे?
दात दाखव, पा पा पा, दात पा.
हा,
दोघं आण्या काढ राहिले.
दोघंही आण्या काढताय.
हा, नमस्कार नमस्कार. असं आहे का? बरोबर, जोडी घ्यायची का? पा ना पा ना, पा पा पा.
तिघं वासरे धरा रे असे लाईनीने बरोबर, दूर दूर धरा तिघं. इकडे तू बस, इकडे तोड कर. उडी टाकाल डायरेक्ट, उडी उडी टाकायला पाहिजे तिने अशी डायरेक्ट.
वासरू क्वालिटीचं आहे मित्रांनो, समोरचं बघू शकता. नंबर क्वालिटीचं वासरू आहे.
आप सोडू नका बरं का, सोडू नका, सोडू नका, सोडू नका, सोडायचं नाही.
क्वालिटी पहा वासराची.
हे मोठे दोन दोन दाती,
मोठे दोन दोन दाती आहे.
दोन दोन दाती हे बी शेती कामाला रेशिंगला.
काय किंमत आहे शेठ?
यांचे फक्त 91,000 आहे. हा 91,000 आहे जोडीची किंमत.
91,000 किंमत आहे. जोडीची किंमत 91,000.
हा गिऱ्हाईक आल्यावर अजून कमी जास्त होणार आहे.
करू ना कमी जास्त.
हा 100% कमी जास्त होणार म्हणजे होणार.
हा, कमी जास्त होणार आहे.
आणि गिऱ्हाईकाला देणार म्हणजे देणार, वापस नाही पाठवणार.
देणार म्हणजे देणार, वापस नाही पाठवायचं.
फक्त गिऱ्हाईक आलं पाहिजे आणि शेतकरी आखूत झाला पाहिजे.
हा, नाव आले पाहिजे. हा बस, वापस नाही अजिबात.
हा हा नावावर आल्यावर वापस नाही, कमी हो जास्त हो, गिऱ्हाईकाला देणार म्हणजे देणार.
हो, देणार म्हणजे देणार.
आता ह्या वासराची मागणी इतकी आहे, साताऱ्यावाले मागू राहिले, पुण्यावाले मागू राहिले, पण ते घेऊन जायचं नियोजन नाही त्याच्यामुळे राहिलेला आहे तो.
हा, साताऱ्यावाले. हा, राहिलेला आहे का? हा,
हो आता काय होतं तर.
हे दोन वासर आहे का खिलारी?
हा हे बी आहे ना, हा 28ला आणि तो 25ला.
यांचं कसं? 28,000 किंमत आहे. तो 25,000 रुपये.
हा
28,000 25,000 किंमत आहे दोघींची.
हा
वासर लय भारी आणले.
जाऊ दे सरका मंडळी, वासरू त्याचं त्याचं पळत, वासराच्या मागे जायची गरज नाही, येऊ दे. वासरू त्याचं त्याचं पळत, जाऊ दे पुढं, त्याच्या मागे जायची गरज नाही, जाऊ द्या, त्याचं त्याचं जातो तो, येऊ दे. आप येऊ दे इकडं, आप आप रे आप, हय हय. बोला कोणी घेणार आहे? किती आहे?
हे का यांचे 1,05,000.
हा 60ला मागता येते
मागा ना, काय राग आहे त्याच्यात?
नाही, हे मागत नाही आम्ही, हे नाही मागत.
नाही का? तेच का?
हा, ते मग तो तुम्हाला तो शब्द गेलाय तुमचा 80चा, 80ला
दादा
नाही नाही 85 बोललो,
दिला
80ला 90ला नाही दादा, खरेदी बी नाही.
नका घेऊ तुम्ही, 85 बोललो मी.
हा, घेऊ नका, काही बळजबरी नाही.
अरे तांबरे बाबा शांतता धरा थोडं,
बर बोला बोला, काही राग
द्या नोट द्या, हात द्या. तुमच्या काय 7-12 मला करायचं नाही, कोणाचं बी चुकलं पाहिजे फक्त.
नाही. हा
माझे 85 जाऊ दे आणि तुझे 1 लाख जाऊ दे. सांगणार व्यवहारच झाला पाहिजे.
1 लाख.
1 तासापासून बसलेले ते माझ्या नावावर, 3 वाजेपासून आलेले की 90ला बैल देऊन टाक, मी भरून देईल 5,000 रुपये
पहाटे 3 वाजल्यापासून. नाही
हो घाबरू नका ना, घाबरू नको दादा.
90ला. तो अरे तो
नाही हो, नको नको दादा, नोट.
नको दादा, ठोकू नको.
घाबरू नको दादा, मी बी देत नाही, घाबरू नका एवढं.
2 मिनिटं. बरं, मी भरून देईल 5,000 ठोक 90ला.
नाही दादा, कर.
अरे ठोक, या इकडं.
नाही हो, नाही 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 दादा, 90ला दादा, 1 लाखाला बी देत नाही, लाखाला बी देत नाही, घाबरू नका.
तेवढ्याच्या पुढं बैलच नको मला.
घ्या घ्या, तुम्ही नावावर आले 2-5 हजारला पाहू नका.
नाकार घालून घेऊ
वस्तू आहे दादा ती. ये ना गाडा घेऊन पळणार माल नाहीये.
आम्ही काय थोडी किंमत नाही, थोडी किंमत नाही केली तुमची.
नागराला वखराला झुकून देणार आहे.
लोकांच्या नागरची बोली होईल त्यांना.
हे मारतो का तू? आहे का?
नाही दादा, 90ला आणि 95ला बी नाही होत.
मग किती देशील?
फायनल 1,05,000 रुपये घेईल फायनल. सांगायला 1.25 लाख रुपये.
अरे ते एक शब्द बोलत नाही माझ्या पुढं.
अहो, घ्यायला काय दादा, वस्तू आहे, घ्यायला नाही, खरेदी नाही आहे.
हा ठोकू का?
नाही देत. फक्त हा सांगा, 1,05,000 शब्द जायले.
जाऊ दे 90.
दादा, किती झाला व्यवहार?
हा 91,000 रुपये दिला दादा.
91,000ला जोडी दिली का? असं आहे का? पूर्ण कामाची आहे का?
कामाची गॅरंटी आणि हे टायरला चालले आता, ऊसतोडीला कामाला चालले.
ऊसतोडीच्या कामाला चालता? हा, एक 91,000ला व्यवहार झाला.
गावरान बैल आहे, एकदम गावरान.
धुळ्याला दिले का? असं आहे का? एकदम भारी जोडी कामाला चालू आहे. वडा बरं हो.
बोल ना बैल.